नमस्कार मंडळी, मी अरुणा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तांदळाचे पळी पापड. एकदम सोपी रेसिपी आहे आणि खायला अतिशय खमंग लागतात. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ असं हलकसं दाबून सपाट वाटी भरून घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण अचूक घेता येतं. सगळ्यात पहिले पीठ चाळून घ्यायचं. वजनाने हे पीठ एकशे पन्नास ग्रॅम आहे. हे पीठ एखाद्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यात पाणी घालायचं. पाणी किती घ्यायचं तर हे बघा, ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. हाताने किंवा चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं. असं इतपत पातळ असावं, गुठळी होऊ द्यायची नाही. आपण पळी पापड बनवतोय त्याच्यासाठी पाणी थोडं जास्तच लागतं. तर एका जाडबुडाच्या पातेल्यात मी एक, दोन, तीन, चार आणि पाच असं पाच वाटी पाणी गरम करायला ठेवलंय. ह्या पाण्यात घालूया अर्धा चमचा पापडखार आणि अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ. आता झाकण देऊन गॅस मोठा करायचा आणि याला एक उकळी आणायची. अशी मोठी उकळी आली की गॅस कमी करायचा आणि आधीच पाण्यात कालवलेलं तांदळाचं पीठ पुन्हा एकदा चमच्याने तळापासून हलवायचं आणि पटकन या गरम पाण्यात घालायचं. आता लगेच न थांबता चमच्याने किंवा लाटण्याने पीठ तळापासून व्यवस्थित मिक्स करायचं. वाटल्यास आता पुन्हा उकळी येईपर्यंत गॅस थोडासा मोठा करू शकता, पण एकदा का उकळी आली की गॅस कमी करायचा. हे तांदळाचं पीठ मी रेशनचा तांदूळ तीन दिवस भिजत घालून चौथ्या दिवशी सावलीत सुकवून त्याचं पीठ तयार केलंय. त्यामुळे पापड छान हलके फुलके होतात. ह्या पिठाची संपूर्ण प्रोसेस मी या आधीच tandlachi kurdai आणि तांदळाचे पापड या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे आता पुन्हा दाखवत नाही. तुम्ही बघितलंच असेल, जर बघितलं नसेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, नक्की बघा. अशी उकळी आली की गॅस पूर्णपणे कमी करायचा. आता इथून पुढे गॅस अजिबात वाढवायचा नाही. आता झाकण ठेवून मंद गॅसवरच शिजवायचं. पाच मिनिटांनंतर बघूया आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत आठ मिनिटं झालेली आहेत. पुन्हा व्यवस्थित तळापासून मिक्स करायचं. असं आठ दहा मिनिटांनंतर अंदाज घ्यायचा. मला हे पीठ जरा घट्ट वाटतंय, कारण आपण पळी पापड करतोय, तर ते चमच्यातून व्यवस्थित पडलं पाहिजे. आधीच जास्त पाणी घालायचं नाही. काय करायचं, जेव्हा पीठ शिजायला ठेवतो तेव्हाच दुसरीकडे आणखी एक दोन वाटी पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे मग गरज वाटली तर ह्यात गरम पाणीच घालायचं. आता मी ह्यात आणखी एक वाटी गरम पाणी घातलंय. पुन्हा चमच्याने व्यवस्थित एकजीव करायचं. ह्या स्टेजला पिठाचे शिंतोडे बरेच उडतात, त्यामुळे शक्यतो जरा लांब दांड्याचा चमचा घ्यायचा.
हे बघा, पीठ फार घट्ट नको, थोडंसं पातळच पाहिजे. पीठ अजून पूर्णपणे शिजलेलं नाहीये. परत एकदा झाकण देऊन मंद गॅसवरच शिजवायचं. हे पीठ व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, नाहीतर सुकल्यानंतर पापडांना तडे जातात. दर तीन चार मिनिटाला पीठ तळापासून व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे भांड्याला जास्त चिकटणार नाही आणि गाठीही होणार नाहीत. पाण्याचं परफेक्ट प्रमाण पुन्हा एकदा सांगते. ज्या वाटीने पीठ मोजलं होतं त्याच वाटीने दोन वाटी पाणी पीठ भिजवायला आणि सहा वाटी पाणी पीठ शिजवायला, असं एकूण आठ वाटी पाणी लागलंय आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तरीसुद्धा सुरुवातीला पाणी गरम करतो तेव्हा पाच वाटीच पाणी घ्या आणि नंतर आठ दहा मिनिटांनंतर अंदाज घेऊन गरम पाणी घाला, कारण तांदळाच्या प्रकारानुसार अर्धी वाटी पाणी कमी जास्त लागू शकतं. आता हे पीठ जवळपास शिजलेलंच आहे. पीठ शिजायला घातल्यापासून बरोबर बावीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. पिठाला वेगळी चमक आलेली दिसते, कन्सिस्टन्सी पण परफेक्ट आहे. असं पीठ पूर्णपणे शिजल्यानंतर ह्यात घालूया एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा ओवा आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आधी घातलं असतं तरी चाललं असतं, पण पिठाला जास्त डार्क रंग येतो म्हणून मी शेवटी घालते. हे घातल्यानंतर पीठ खूप जास्त शिजवायची गरज नाही. दोन मिनिटांनंतरच घातलेलं साहित्य छान एकजीव झालं की गॅस बंद करायचा. नंतर घातलेलं साहित्य न घालता फक्त मीठ घालून सुद्धा हे पापड छानच होतात. वाळवणाची तसेच प्रत्येक रेसिपी मी स्वतः आधी दोन ते तीन वेळा करून बघते, जेव्हा परफेक्ट होते तेव्हाच तुम्हाला दाखवते. त्यामुळे बिनधास्तपणे तुम्ही कुठलीही रेसिपी ट्राय करा, परफेक्टच होणार. याच्या आधी मी जवळपास एकवीस वाळवणाच्या रेसिपी दाखवल्या आहेत. बघितलं नसेल तर aruna jamdare ह्या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवर जाऊन चेक करू शकता. हे बघा, पीठ असं ट्रान्सपरंट झालं पाहिजे, म्हणजे पीठ पूर्ण शिजायला मला पंचवीस मिनिटं लागलेली आहेत. एवढा वेळ शिजलाच पाहिजे, कमी शिजवलात तर पापडाला तडे जातील. गॅस बंद केल्यानंतर दोन तीन मिनिटं हलकीशी वाफ गेली की एखाद्या प्लेटवर असं पसरवून बघायचं. असं व्यवस्थित पसरलं म्हणजे परफेक्ट आहे. तीन चार मिनिटांनंतर पापड करायला घेऊयात. स्वच्छ अशा प्लास्टिकवर तेल वगैरे काही न लावता चमच्याने पापड करून घ्यायचे. पापड पसरवताना खूप जास्त पातळ पसरवायचे नाहीत, थोडेसे जाडच ठेवायचे, कारण सुकल्यानंतर ते खूपच पातळ होतात. आधीच जर जास्त पातळ पसरवले तर प्लास्टिकला चिकटून राहतील.
प्लास्टिकऐवजी एखाद्या कॉटनच्या कापडावरही हे पापड पसरवू शकता. मग संध्याकाळी थोडेसे सुकल्यानंतर कापडाच्या दुसऱ्या साईडला पाणी मारून पापड पलटी करू शकता. पापड घातल्यानंतर दहा मिनिटात दाखवते. तुम्ही बघू शकता एकही पापड पसरला नाहीये, म्हणजे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पाणी जर जास्त झालं तर पापड पसरून एकमेकांना चिकटतील आणि कमी झालं तर नीट पसरवता येणार नाहीत. त्यामुळे तांदळाचे पळी पापड करणे सोपं असलं तरी सुद्धा पाण्याचं प्रमाण योग्य पाहिजे. एक मोठी वाटी पिठापासून जवळपास शंभर पापड झालेले आहेत. पूर्णपणे सुकल्यानंतर पापड बघू शकता. पीठ व्यवस्थित शिजवल्याने पापड अजिबात फाटले नाहीत. तांदळाचे पापड तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर पापड तळायचे. पातळ असल्याने काही सेकंदातच पापड तळून होतात, छान खुसखुशीत होतात. अगदी वयस्कर मंडळी सुद्धा आवडीने खाऊ शकतात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.